श्री बल्लाळेश्वर रेवस पाली पदयात्रा यंदाही भक्तिभावाने पार पडली. बारा जुलै ते चौदा जुलै दरम्यान झालेल्या या पदयात्रेला रेवस आणि बोडणी गावातील कोळी समाज बांधवांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग लाभला. शिवगंगा नगरपासून श्री बल्लाळेश्वर मंदिरापर्यंत निघालेल्या या पायी दिंडीत महिला, युवा वर्ग, ग्रामस्थ आणि कोळी समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींनी मोठ्या श्रद्धेने भाग घेतला. मंडळाचे अध्यक्ष धर्म पांडुरंग कोळी, उपाध्यक्ष व इतर सदस्य तसेच मच्छीमार संस्थेचे अध्यक्ष आणि माजी अध्यक्ष यांची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. आर सी एफ थळ कंपनीचे सहकार्य मिळाल्यामुळे आयोजन आणखी भव्यतेने झाले. आर सी एफचे अधिकारी संजीव हरळीकर आणि डॉक्टर राकेश कवळे हे मान्यवर सुद्धा पालखी सोहळ्याला उपस्थित होते. जून जुलैमध्ये मच्छीमार व्यवसाय थांबतो तेव्हा कोळी बांधव सामाजिक आणि धार्मिक उपक्रमात सहभागी होतात. समुद्रात भरभराटी मिळो ही बल्लाळेश्वर चरणी प्रार्थना करत भाविकांनी पाली येथे दर्शन घेतले. अलिबाग, पेण, सुधागड भागातूनही भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. श्रीराम मंदिर रेवस येथून सुरू झालेली ही पदयात्रा शीव, उन्हेरे येथे मुक्काम घेत सोमवारी पालीच्या श्री बल्लाळेश्वर मंदिरात समाप्त होणार आहे. श्रद्धा, परंपरा आणि समाज बांधणी याचा संगम असलेला हा सोहळा दरवर्षी अधिकाधिक भव्य होत चालला आहे.